हॅलो, नमस्कार सर्वांना. आज आपण रंगपंचमीची माहिती पाहणार आहोत. रंगपंचमी हा भारतातील एक लोकप्रिय आणि रंगीबेरंगी सण आहे, जो होळीच्या दुसऱ्या दिवशी किंवा पुढील पाच दिवस साजरा केला जातो. हा सण विशेषतः महाराष्ट्र, गुजरात, उत्तर भारत आणि इतर ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. रंगपंचमी म्हणजे रंगांचा उत्सव, ज्यामध्ये लोक एकमेकांवर रंग उडवून आनंद साजरा करतात. रंगपंचमी दिवशी काय करावे? तर रंगपंचमी दिवशी रांगोळी आणि रंगाच्या हौसामध्ये रंग उधळले जातात. संगीत, नृत्य आणि पाणी रंगांचा खेळ यासारखे विविध जल्लोषपूर्ण कार्यक्रम होत असतात. यामध्ये कोणकोणते रंग वापरावेत? पिवळा रंग. पिवळा रंग आनंद आणि उत्साह निर्माण दर्शवतो. होळी आणि रंगपंचमीच्या सणाच्या दृष्टीने हा एक शुभ रंग आहे. लाल रंग. लाल रंग जोश, प्रेम आणि ऊर्जा व्यक्त करतो. हा रंग लोकांना एकत्र आणण्यासाठी योग्य आहे. हिरवा रंग. हिरवा रंग निसर्गाशी संबंधित आहे आणि तो शांती व समृद्धी दर्शवतो. आकाशी रंग. नि निळा रंग शांतता आणि गडबडमुक्त वातावरण देतो. सोनेरी आणि चांदी रंग याचे आजकाल भव्य आकर्षण आहे आणि स्पेशल आणि चमचमीत दिसण्यासाठी हे रंग योग्य आहेत. पांढरा रंग. पांढरा रंग शुद्धता आणि स्वच्छतेचे प्रतीक आहे. विशेषतः आपण रंग पाहत रंग पाहिले, ह्या रंगांचे वेगवेगळे गुणधर्म आहेत. त्याचप्रमाणे आपण जे रंग वापरणार आहोत ते रंग प्राकृतिक रंग असावेत. तुम्ही रंगपंचमी साजरी करत असताना सेंद्रिय किंवा नॅचरल रंगाचा वापर करणे चांगले. हे रंग पाणी व पर्यावरणास हानिकारक नाहीत आणि तुमच्या त्वचेसाठी सुरक्षित असतात. तुम्हा सर्वांना रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रंगपंचमीच्या दिवशी तुमचा उत्साह अधिक रंगीबेरंगी आणि आनंददायी होईल अशी आशा व्यक्त करते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद.